छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो. काही लोक तीर्थदर्शन करून त्यांच्या घरी पुन्हा परत जात होते. बसमध्ये अगदी भजन कीर्तन सुरू होतं, आनंदमय वातावरण होतं, सगळं काही अगदी मस्त चालू होतं. पण अचानक वातावरण बदललं. जोराचा वारा सुटला, वारा वादळ सुरू झालं, पाऊस यायला लागला, विजा कडकडायला लागल्या आणि जोराचा पाऊस सुरू झाला. अचानकच अगदी भयानक वातावरण निर्माण झालं. बसमधले सगळे यात्री घाबरले आणि अचानकच काही दूर एक वीज येऊन पडली. बसमधले सगळे यात्री घाबरले, शांत झाले, विचार करायला लागले की काय चुकलं आमचं, हे आमच्या कोणत्या पापांची शिक्षा देतोय देव आम्हाला, आमचं काही चुकलं असेल का? ड्रायव्हर हळूहळू गाडी चालवत होता, पण अचानक पुन्हा एका पहाडीवर पुन्हा एक वीज पडली. ड्रायव्हरही घाबरला. त्याने गाडी थांबवली. तो प्रवाशांजवळ आला आणि म्हणाला की तुम्ही तीर्थदर्शन करून तर आला आहात, पण तुमच्या सगळ्यांमधल्या एका व्यक्तीचे पाप मात्र अजून धुतले गेलेले नसावेत आणि म्हणूनच हे सगळं घडतंय. या बसमध्ये एक असा व्यक्ती असेल की ज्याच्या पापाची शिक्षा मिळण्याची वेळ त्याला आली आहे आणि आज त्याचं मरण निश्चित आहे. आणि त्या एका व्यक्तीमुळे आपल्या पूर्ण बसवर वीज पडू शकते आणि आपल्या सगळ्यांचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक परीक्षा घेऊया. एकामुळे सगळ्यांचे प्राण कशाला घालवायचे? आपण असं करूया की समोर जे झाड दिसतंय ना, एकेकाने उतरायचं आणि त्या झाडाला हात लावून यायचा. ज्याचा मृत्यू निश्चित असेल तो त्या झाडाजवळ जाईल तेव्हा त्या झाडावर वीज पडेल आणि त्याचा मृत्यू होऊन जाईल आणि बाकी प्रवाशांचा प्राण वाचेल. हळूहळू सगळेजण हो म्हणायला लागले की हो, ही चांगली युक्ती आहे, असं आपण करायलाच हवं. आणि एक एक व्यक्ती त्या बसमधून उतरून त्या झाडाला हात लावून पुन्हा परत यायला लागला. जो पहिला व्यक्ती उतरत होता तो अतिशय घाबरलेला होता, त्याचे पाय थरथरत होते, पण तरीही तो हिंमत करून कसा तरी झाडाला हात लावून आला. एक एक करून सगळे प्रवासी जात गेले आणि झाडाला हात लावून पुन्हा परत आले. आणि आता एक शेवटचा व्यक्ती उरला होता. सगळे त्या व्यक्तीकडे बघत होते. तो व्यक्ती अतिशय घाबरलेला होता. जाण्याची त्याची वेळ होती. तो जायला निघाला. बसमधले सगळे यात्री त्याच्याकडे बघत होते की हा तो पापी व्यक्ती आहे ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचे प्राण जाऊ शकले असते. आता हा त्या झाडाजवळ जाईल आणि याचा मृत्यू होईल. तो व्यक्ती कसा तरी थरथरत बसमधून उतरला, झाडाच्या दिशेने चालायला लागला. त्याने देवाचं नाव घेतलं. घाबरत घाबरत देवाचं नाव घेत घेत तो त्या झाडाजवळ पोहोचला आणि वीज पडली, पण त्या झाडावर नाही, त्या बसवर. खरं तर त्या व्यक्तीमुळे त्या प्रवाशांचे प्राण जाणार नव्हते, तर त्या एका व्यक्तीमुळे त्यांचे प्राण वाचणार होते. जसंही तो व्यक्ती बसमधून बाहेर आला, बसवर वीज पडली आणि सगळ्यांचे प्राण गेले. आपल्यातले बरेचसे लोक असंच करतात ना, आपल्यातल्या किंवा दुसऱ्यांच्या सतत कमी काढत असतात, त्यांना काही ना काही बोलत असतात, दोष देत असतात. पण छोट्या छोट्या गोष्टींवरून कुणालाही जज नाही केलं पाहिजे. आपण व्यक्ती ओळखायला शिकलं पाहिजे. आणि ही गोष्ट आपल्याला तेच शिकवते की एका चांगल्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यात असणं किती महत्त्वाचं असतं.
तुमच्याही आयुष्यात असा एखादा व्यक्ती असेलच ना, ज्याच्याजवळ तुम्ही सेफ फील करता, ज्याच्यासोबत तुम्ही सुरक्षित असता. अशा व्यक्तीला ओळखा, त्याची किंमत करा आणि त्याची साथ कधीच सोडू नका.